सध्या आपल्यासोबत आहेत. मृत्युंजय, काय अपडेट्स आहेत? जखमींना वाचवण्यासाठी कसे प्रयत्न केले जात आहेत? कोणकोणत्या पातळीवर मदत पोहोचतीये?
नक्कीच, सगळ्यात पहिला ते जे स्थानिक प्रशासन आहे ते घटनास्थळावर सध्या राहत मदत कार्य करतायत. जे स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स टीम आहे त्याची टीम सध्या घटनास्थळावर आहे. NDRF ची जी टीम आहे ते ठिकठिकाणी ते घटनास्थळावर पोहोचत. सगळ्यात महत्त्वाचं की हे जे plane crash आहे तो plane crash एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर झालेला आहे. तर हॉस्टेलमध्ये काही मुले होते जे अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट्स आहे, मेडिकल स्टुडंट, ते बिल्डिंगमध्ये राहत होते. आणि आपण जे दृश्य दाखवतोय ते जेव्हा plane crash झाला त्यानंतर कशी आग लागलेली, कसा ब्लास्ट झाला आणि काही लोक या आगीमध्ये दिसत आहे. तर आणि जे स्थानिक लोक आहेत ते वाचवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. एक दर्दनाक दृश्य आपल्या समोर आलेलं आहे. आणि नक्कीच जे स्थानिक प्रशासन आहे, पोलीस आहे, त्यांची नगरपालिका, ahmedabad नगरपालिकाची जी टीम आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशनची टीम आहे, फायर ब्रिगेडचे जवान आहे, ते वाचवण्याचा प्रयत्न करतायत लोकांना. आणि सध्या असं सांगितलं जात आहे की 60 ते 70% जे आहे ते evacuation पूर्ण झालेलं आहे. अजून 30% जे आहे अजून काम बाकी आहे. तर प्रयत्न सुरू आहे की ज्या लोकांना रेस्क्यू करून आजूबाजूला हॉस्पिटल आहे, एक TB hospital पण आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल्स पण बाजूला आहे, तिथे उपचारासाठी सध्या अलर्ट करण्यात आलेला आहे आणि उपचारासाठी त्यांना नेण्यात आलेलं आहे. जी हॉस्पिटल आहे आजूबाजूचे, burn ward आहे, त्यांना रेड अलर्ट, एक एमर्जन्सी वॉर्ड डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि तयारी पूर्ण ठेवण्याचा निर्देश दिला गेला आहे. आणि जसं जसं लोकांना काढण्यात येत आहे बिल्डिंगमधनं, जे डेब्रीच्या खाली आहेत त्यांना बाहेर काढलं जात आहे आणि हॉस्टेलमध्ये त्यांना दाखल केलं जात आहे. तर जे सध्या स्थानिक प्रशासन आहे ते काम करतायत आणि स्थानिक लोकांचाही खूप सहकार्य मिळत आहे, तेही प्रयत्न करतायत लोकांना वाचवण्यासाठी. पण एक धक्कादायक आणि दर्दनाक जे दृश्य आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. हा जो व्हिडिओ आहे ते मेडिकल बिल्डिंगमध्ये काम करणारे लोकांनी आपल्या मोबाईलकडनं मोबाईल व्हिज्युअल्स पाठवलेले आहेत. तर खूप धक्कादायक व्हिज्युअल समोर येत आहेत.
अपघात किती मोठा होता हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी आहेत. किती मोठ्या प्रमाणावर हा अपघात झालेला आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट मृत्युंजय अशी की रहिवासी भागामध्ये हे विमान कोसळलेलं आहे. अपडेट जाणून घ्यायचे, पण एक महत्त्वाच्या बाईट.
थे उनको बहुत डैमेज हुए हैं और उसमें से कितने डॉक्टरों को हमने निकाला है, लोकल कार्यकर्ता और सब मिलके। बाद में जो प्लेन में से निकाले हैं वो लोग भी बहुत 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 अभी कोई अंदाज़ा नहीं लग रहा है।
बड़ी दुखद दुर्घटना, कितने लोगों की मौत, कुछ अंदाजा? ये ऐसी खबरें चल रही है, रूपानी साहब थे, ऐसा कुछ आपको पता है?
नहीं, अभी ऐसा कुछ पता नहीं है कि क्या है।
मैडम हालात कैसे है? रेसिडेंशियल इलाका क्या क्या ये?
डॉक्टरों का रेसिडेंसी इलाका था, उनका फ्लैट था।
और ये कितने बजे हुआ कुछ?
बस 2-2:30 के बीच।
कुछ अंदाजा कितने से
मुझे तो कुछ पता ही नहीं, जैसा मुझे पता चला इसे ऐसा हूँ मैं भागी हूँ।
कितने मौत कितनी हो सकती है फिर भी अंदाज 100 से ऊपर बता
वो तो प्लान में जो लोग थे उनका तो पता नहीं है, रहने वालों को भी बहुत नुकसान हुआ है।
जो रहने वालों की भी कुछ हुई है
कितने आगे का जो ब्लॉक है ना उसमें से सब निकले हैं, वो सही है थोड़ा, उनको हमने बोल हॉस्पिटल में शिफ्ट किया है।
अभी रेस्क्यू चलेगा?
अभी चलेगा, अभी चलेगा।
अजय इधर अजय.
तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत दुःखद आहे. किती नुकसान झालंय, किती जीवितहानी झाली आहे याचा अंदाजही लावू शकत नाही, अशी प्रतिक्रिया समोर आलेली आहे. अहमदाबादमध्ये अडकलेल्या प्रवाशांसाठी vande bharat express सोडली जाणार आहे. रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. रेल्वेनं मदतीचा हात पुढे केलाय. अहमदाबादमध्ये अडकलेल्या प्रवाशांसाठी वंदे भारत रेल्वे सोडली जाणार आहे, कारण का खूप मोठ्या प्रमाणात अहमदाबादमध्ये प्रवासी अडकलेले आहेत. कारण का अहमदाबादच्या विमानतळ सध्या ऑपरेशनल नाही, विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहेत. त्यासोबतच जी विमानं बाहेरून येणार होती त्यांना देखील कदाचित डायव्हर्ट केलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अनेक जण हे अहमदाबादमध्ये अडकून पडणार आहेत आणि त्यांच्या मदतीसाठी म्हणून vande bharat express रेल्वे प्रशासनाकडून सोडली जाणार आहे. अहमदाबादमधल्या ऑर्थोपेडिक आणि प्लास्टिक सर्जन्सना उपस्थित राहण्यास सांगितले. लवकरात लवकर सिव्हिल रुग्णालयात या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. अहमदाबाद महापालिकेनं स्थानिक डॉक्टर्सना आवाहन केलंय. प्रत्येक पातळीवरून सध्या मदत मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. NDRF, BSF त्यासोबतच रेल्वे प्रशासनाकडून मदत केली जाते. सगळ्या डॉक्टर्सच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि सगळ्यांना पुन्हा कामावर रुजू होण्याचे आदेश दिले गेलेत. तर विमानामध्ये एकूण 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. त्यापैकी 169 भारतीय प्रवासी होते, 53 ब्रिटिश प्रवासी होते, एक कॅनेडियन प्रवासी होता, 7 पोर्तुगीज प्रवासी होते. मृत्युंजय सिंग आपल्याला अधिक अपडेट देतील. मृत्युंजय,
नक्कीच हा जो एअर इंडियाचा विमान होता, ड्रीम लायनर विमान, या विमानमध्ये 242 असे क्रू मेंबर आणि यात्री होते. यामधले सर्वात जास्त भारतीय नागरिक होते आणि ही जी फ्लाईट होती ते मुंबईच्या भारतात ahmedabad ते लंडनची फ्लाईट होती. यामध्ये british nationals ही आहेत, कॅनेडियन नागरिक आहे, एक पोर्तुगीज नागरिक पण 7 नागरिक आहेत. तर जगातले 3-4 देशाचे नागरिक या विमानमध्ये होते आणि 2 इन्फेंट म्हणजे नवजात शिशु या विमानमध्ये होते, अशी माहिती समोर आलेली आहे. या क्रूमधनं 10 क्रू मेंबर्स होते आणि आपल्याला जे माहिती मिळत आहे की त्या 10 क्रूमधनं 1 ते 2 जे क्रू आहे मेंबर्स त्यांचा संबंध आपल्या maharashtra शी आहे.
एक जी क्रू मेंबर आहे ती maharashtra ची आहे अशी माहिती समोर येत आहे. आधिकारिक एक ऑफिशियल स्टेटमेंट अजून एअर इंडियाचा याबाबत समोर आलेला नाही आहे, पण हे खूप धक्कादायक आहे. यामध्ये 169 भारतीय नागरिक आहे, तर 59 british nationals आहे, कॅनेडियन नागरिक एक आहे, तर 7 पोर्तुगीज नागरिक आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या क्रू मेंबरमधनंही एक नागरिक विदेशी नागरिक आहे अशी आपल्याला माहिती समोर आलेली आहे. आणि ह्या जो विमान होता तर 1:10 फ्लाईट होती. फ्लाईट थोडी उशिराने टेक ऑफ केली होती. 1:38 फ्लाईटने टेक ऑफ केली होती आणि 2 ते 3 मिनिटाच्या आत ही घटना घडली. आणि जेव्हा फ्लाईट टेक ऑफ केली तर 2-3 मिनिटाच्या अंतरावर ही जी फ्लाईट आहे ती क्रॅश झाली. आणि क्रॅश एका रेसिडेन्शियल एरियामध्ये, जिथे एक मेडिकल कॉलेज आहे, मेडिकल कॉलेजचं एक हॉस्टेल होता, अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट्स तिकडे राहत होते ज्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगवर क्रॅश झालेली आहे. शाहीबाग या परिसराचं नाव आहे असं सांगितलं जात आहे. तिथे ही plane crash झालेली आहे. तर एक दुहेरी मार आपल्याला पडलेली आहे. एकतर विमानमध्ये 240 पेक्षा जास्त पॅसेंजर क्रू मेंबर होते आणि दुसरीकडे ज्या बिल्डिंगवर plane crash झाली त्या बिल्डिंगमध्ये स्टुडंट्स होते, एक रेसिडेन्शियल एरिया होता. तर खूप आज जी घटना आहे भारताच्या इतिहासमध्ये एक खूप दर्दनाक घटना घडलेली आहे आणि आपल्या भारताच्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये एक सर्वात मोठी एक घटना आहे. तर आता सध्या प्रयत्न सुरू आहे की जे लोक त्या डेब्री खाली अडकलेले आहेत किंवा बिल्डिंगच्या खाली अडकलेले आहेत त्यांना रेस्क्यू करून त्यांना जवळच्या रुग्णालयात शिफ्ट करणं हे प्राथमिकता आहे. त्याच्यासाठी जे स्थानिक प्रशासन आहे आणि जे इतर रिस्पॉन्स टीम्स आहे, sdrf आहे, ndrf team सध्या पोहोचत आहे, त्या सगळ्यांना त्या सगळे लोक मिळून काम करतायत. स्थानिक लोकांचाही खूप सहकार्य मिळत आहेत आणि डॉक्टरांची सुट्टी रद्द करून आजूबाजूच्या शहराचे जे डॉक्टर आहेत, तज्ञ आहे, त्यांना बोलावलं जात आहे. आणि burn ward जे ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये आहेत त्या तिथे एक अलर्ट मोडवर ठेवण्यात.